विधानसभेच्या निवडणुकी समजतात की आमचे जे प्रागतिक पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर बैठक घ्यावी अशी मागणी मी पवारसाहेबांकडे केली आणि विशेषतः मी स्वतः विधान परिषदेला आज उभा आहे, त्या निवडणुकीबाबत मी त्यांच्याबरोबर चर्चा केली.
साहेब, तुम्हाला शिवसेना पाठिंबा देत नाहीये, त्यात पवार साहेबांनी शिष्टाई करावी असं काही तुम्ही म्हटलात का?
नाही, शिवसेनेचा हा प्रश्नच नका विचारू. मी जो उमेदवार ते इंडिया आघाडीचा आहे आणि इंडिया आघाडीने सुरुवातीचे दोन उमेदवार जे जाहीर केलेले आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसला जागा दिलेली आहे. काँग्रेसचं नाव आज दिल्लीवरून येईल किंवा उद्या सकाळी येईल आणि माझं नाव डिक्लेअर केलेलं आहे. तिसरा उमेदवार उभा करायचा की नाही करायचा याच्यावर चर्चा चाललेली आहे आणि त्याबाबत बेरीज कशी करायची याच्यावरच होईल. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आज इंडिया आघाडीचं वातावरण झालं आहे त्या वातावरणामध्ये कुठेही अपयश येऊ नये ही भूमिका इंडिया आघाडीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
काही गट शिवसेनेचे नाराज
शिवसेनेकडून विरोधात प्रतिक्रिया येत आहेत तुमच्या, त्याच्यामुळे प्रश्न विचारला. शिवसेना अधिकृतरित्या काही बोलायला तयार नाही. तुम्ही लोकसभेमध्ये त्यांच्या उमेदवाराचं काम केलं नाही अशी तक्रार त्यांच्या पक्षांतर्गत चर्चेमध्ये समोर आली आहे.
नाही नाही, त्यांच्या उमेदवारांनाच विचारा. जी मतं मिळाली ती शेका पक्षाचीच मतं आहेत आणि वाघेरेंना पण आम्ही खाली लीड दिला कबूल केल्याप्रमाणे आणि त्या पद्धतीचा लीड घेऊनच आम्ही वरती आलेत. वरती त्यांना मतं कमी पडली म्हणून तिथे अपयश आलेलं आहे. आणि या ठिकाणी काही गोष्टी निवडणुकीमध्ये करायला पाहिजे, डावपेचात करायला पाहिजे, त्याच्यामध्ये कमी पडलो.
पण तुम्ही उद्धव ठाकरेंशी भेटणार आहात, बोलणार आहेत?
रोज भेटतो, माझ्या शेजारीच बसतात हाऊसमध्ये ते.